काढून फेकण्यात झालेली पाहायला मिळते मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते पदाधिकारी आक्रमक झालेले पाहायला मिळत हे शिंदे थापरायचे लोक तुझी हो, हो। दे ले दे ले दे ले दे ले। तो कोण गेला का मॅडम व्यवस्थित हॅलो

पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला पाहायला मिळतो शिंदेनाथ खासदार संजय राऊत ठाकरे गटाने खासदार ठाण्यात आल्यानंतर ठाणे बॉर्डरपासून जे आहे पोलिसांचा तो बंदोबस्त पाहायला मिळाला होता कुठेतरी पोलीस ठाकरे दोन्ही शेतकऱ्यांना शिंदेगडाच्या पुष्पहार अर्पण केला त्यानंतर शाल जी आहे ती अर्पण केली त्यानंतर जात असताना मोठ्या प्रमाणात संजय राऊत इकडनं गेले पण त्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्याने धर्मवीर आनंदी गे यांच्या पुतळ्याला जे आहे दुग्धाभिषेक घातलेला पाहायला मिळतो आणि आता दुग्धाभिषेक घातल्यानंतर पुन्हा जो आहे तो या ठिकाणी हार घातला जाणार आहे देखील आपण पाहिलं तर सध्या ठाण्यातील ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलेला आहे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील दोन्ही गटांचे आक्रमक पाहायला मिळते आमने सामने कार्यकर्ते त्यामुळे जो आहे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील जो आहे तो पाहायला मिळतो आता कुठेतरी जे आहे पोलिसांच्या मध्यस्थीने आक्रमक आलेला आहे तर काही आंदोलन आंदोलनकर्त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं पाहायला मिळत आहे आता जे आहे शिवसेनेचे हेमंत पवार यांचे संपूर्ण कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत

सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका